गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या तसंच रमजान ईद निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. कर्जत तालुक्यात घरफोडीच्या घटना सातत्यानं समोर येत असताना तालुक्यातील वांजळे या गावातील एक घर अज्ञाताकडून लुटण्यात आल्याचं समोर आलं होतं. घरातील कपाटातील 2.5 लाखाची सोन्याची गंठन चोरून चोर फरार झाला होता. मात्र याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच आरोपी चोरट्याच्या काही तासातच मुसक्या आवळण्यात कर्जत पोलिसांना यश आलं. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत बुधवार दिनांक 26 मार्च रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास कर्जत कल्याण या राज्यमार्गालगत असणारे मौजे वांजळे येथील राहणारे फिर्यादी सागर अनिल हडप यांच्या घरी ही चोरी झाली होती. गावात पालखी सोहळा सुरू असल्यानं या उत्साहात हडप यांचं सर्व कुटुंब सहभागी झालं होतं. दरम्यान दुपारच्या वेळी बंद घर हेरून अज्ञात चोरट्यानं घराच्या बेडरूममध्ये प्रवेश करून येथील लोखंडी कपाटाचे लॉक तोडून कपाटातील 2,40,000 किमतीची गळ्यातील सोन्याची गंठन चोरली होती. घर मालक सायंकाळी उशिरा घरी परतले असता घटना उघडकीस आली. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात 27 मार्च रोजी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरीचा तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कीर्तिकुमार गायकवाड हे करत होते. यासाठी एक पथक देखील तयार करण्यात आलं होतं. तांत्रिक दृष्टीचा आधार घेत सहाय्यक फौजदार RS Dusane यांनी काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या होत्या. आरोपी लक्ष्मण बाळाराम पडवळ असं नाव त्याचं समोर आलं असून तो कर्जत भुतिवली येथील राहणारा आहे. दरम्यान चोरी गेलेला माल पूर्णतः पोलिसांनी चोरट्याकडून हस्तगत केलाय असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. कर्जत पोलिसांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे पीडित हडप कुटुंबाला न्याय मिळाला तर कर्जत पोलिसांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.